हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मला Meeshoकडनं एक पार्सल रिसीव झालं आहे, आताच येऊन गेलं आणि आताच मी खोलून पण बघितलं. तर चला आपण ओपन करू. खूप छान हार आहे. आता रक्षाबंधन निमित्त तुम्ही कोणत्या पण साडीवर घालू शकता. हे बघा, खूप मस्त हार आहे आणि त्याच्यावर हे छोटे छोटे रिंग आहेत. मी बघा आता एक दीदीला घालून दाखवते तुम्हाला कसा दिसतो तो. बघा किती छान दिसतो आहे. कसा आहे? मस्त आहे. सांग ना,
मस्त आहे ना?
मस्त आहे का? हाताना असं कर बरं, एकदम छान, एक नंबर है ना?
आता काढा नको यार. आता काढा नको.
काढू नको, काढू नको म्हणते. <laughs> एकदम स्वस्त आहे, तुम्ही घेऊ शकता आणि खूप छान क्वालिटी आहे. कानातले बघा किती मस्त आहे, छोटे छोटे. तर Meeshoवरती म्हणजे काही लिंक वगैरे नसते, त्याची नंबर असतो, तो नंबर मी मेन्शन करेन, तर तुम्ही जाऊन रिसीव्ह करू शकता. खूप छान प्रोडक्ट आहे, एकदम मस्त आहे. बघा ती कशी मटकते तर. तसं वाढू नको. आरशात पाहते का? आरशात पाहते ती कसा दिसतोय हार तो. ते मी नाही मागवलं, पेड प्रमोशन आहे आणि ते रिसीव्ह झालं आहे मला. खूप छान प्रोडक्ट आहे आणि खूप स्वस्त आहे, काही जास्त महाग नाही आहे, कोणी पण घेऊ शकेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर मी त्याचा नंबर देते तुम्हाला. कोड असतो त्याचा, ॲक्च्युली कोड असतो, तो कोडवर तुम्ही जाऊन तो कोड फक्त तुम्ही Meeshoवरती जाऊन सर्च करा. सर्च केल्यानंतर बरोबर तुम्हाला हे प्रोडक्ट येईन, अजून याच्यामध्ये वेगवेगळे पण येतील. आणि Meeshoचं कसं आहे, प्रोडक्ट तुम्हाला आवडलं नाही आवडलं लगेच तुम्ही रिटर्न पण करू शकता.
खूप छान हार आहे, मला खूप आवडला. म्हणजे साडीवरती का आवडला तुला बी? काठापदराच्या साडीवर एकदम मस्त दिसेल. फुल लय भारी आहे त्याचं, फुल बघा किती छान आहे, मस्त आहे. आणि मणी पण आहे ना साईडचे, म्हणजे एकदम असे छोटे छोटे आहे, जास्त मोठाले नाही आहे की ते एकदम भदाळ कसं तरी दिसते, तसे नाही आहे, एकदम छोटे छोटे आहे, मस्त हे. आणि एकदम भारी वाटतं घातल्यानंतर. घालून दाखव. हे बघा किती छान दिसतो आहे की नाही, एकच नंबर.
एक नंबर नंबर
पैठणीवर तर एकदम भारी दिसेल तो. तर नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छानशी कमेंट पण करा. बाय.